मित्रांनो, कशी आहे लॉलीपॉप आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ते पाहू शकता मित्रांनो. चला, इथं बाऊलच भरून आलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आज आईसाहेब स्पेशल दम बिर्याणी हाऊस आपल्या भांडगावमध्ये. मित्रांनो, स्पेशल चिकन दम बिर्याणी चालू झालेली आहे. नव्याने चालू झालं, एक आठवडाच झाला मित्रांनो चालू झालेले. चायनीज कॉर्नर आहे यांच्याकडे, चायनीजचे पण बरेच पदार्थ मिळतात आणि स्पेशल यांची चिकन दम बिर्याणी यांनी चालू केलेली आहे मित्रांनो. आता भांडगावकरांच्या सेवेत मित्रांनो, तुम्ही बिर्याणीचा आनंद घेऊ शकता. स्वस्त आणि मस्त अशी बिर्याणी आहे. चला तर आता आता कशी बनते, याची क्वालिटी काय आहे आणि रेट कसे आहेत आपण पाहूयात. चला मित्रांनो, हा आहे पुणे सोलापूर हायवे, हे भांडगाव गाव, यशोदा हॉटेल पाहू शकता समोरच आहे. यशोदाच्या बरोबर समोर नव्याने चालू झालेला आहे ही आईसाहेब स्पेशल दम बिर्याणी हाऊस आणि चायनीज कॉर्नर पाहू शकता या ठिकाणी. हे आईसाहेब स्पेशल दम बिर्याणी आहे. चला चला चला, आतमध्ये जाऊन पाहूयात आपण. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम गरमागरम तेलामध्ये लॉलीपॉप मित्रांनो होत आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे लॉलीपॉप आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी बिर्याणी एवढी प्रचंड मित्रांनो प्रमाणात प्रतिसाद भेटला आहे. एक आठवडाच झालं, पाहू शकता तुम्ही. हे पहिलं पातेलं तर संपलंय बिर्याणीचं, हे संपलेलं पातेलं आहे. आता हे दुसरं पातेलं मित्रांनो, गॅस चालू आहे. आता दुसरं पातेलं ठेवलं यांनी, आता हे फोडल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, कशी आहे बिर्याणी, एकदम गरमागरम, एकदम जबरदस्त वास तर मित्रांनो असा येतोय ना सुगंध एकदम जबरदस्त क्वालिटीचा. तर मित्रांनो, आत्ताच बिर्याणीचं पातेलं फोडलंय आणि लगेच मित्रांनो पार्सल पाहू शकता. पार्सल पण भरपूर प्रमाणात जातं आणि तुम्हाला गरमागरमच बिर्याणी भेटणार. पाहू शकता एकदम कलर बाज आणि मित्रांनो एकदम गरमागरम दम बिर्याणी आहे मित्रांनो, दम. तर मित्रांनो, तुम्हाला जी पार्सल बिर्याणी नेताल तर मित्रांनो तुम्हाला त्यात रस्सा पण दिला जाईल, कोशिंबीर पण दिली जाईल, कांदा लिंबू अशा मित्रांनो स्वरूपात तुम्हाला पार्सल बिर्याणी इथं देण्यात येईल. मित्रांनो पाहू शकता भरपूर प्रमाणात पार्सल बिर्याणीची पण ऑर्डर आहे. मित्रांनो, चायनीजचा हा प्राइस बनवत आहेत मित्रांनो, सगळं तुमच्या समोर एकदम चांगल्या क्वालिटीचा बनवून देणार. मित्रांनो, कसे आहेत लॉलीपॉप, एकदम कडक कडक पाहू शकता, कडकपणा बघा तुम्ही मित्रांनो, एकदम कडक आणि क्रिस्पी आहेत. हा प्राइस ठिकाणी नूडल्स पण पाहू शकता तुम्ही, जबरदस्त अशा क्वालिटीचं आहे.
तर मित्रांनो, यांच्या आईसाहेब दम बिर्याणीच्या बिर्याणी आलेल्या आहेत. हे पाहू शकता, यांची फुल बिर्याणी आहे आणि या आहे मित्रांनो यांची हाफ बिर्याणी. या हाफ बिर्याणीची किंमत आहे 80 रुपये आणि फुल बिर्याणीची किंमत आहे 120 रुपये. मित्रांनो, तुम्ही क्वांटिटी पाहू शकता, एवढं फुल बाउल भरून मित्रांनो 120 रुपयाला फक्त एवढी बिर्याणी येते. त्याचप्रमाणे मित्रांनो यांचे हाफ राईस आणि लॉलीपॉप, चायनीजचे पण पदार्थ मित्रांनो जबरदस्त असे आहेत. गरमागरम आहे अजून. मित्रांनो, यांचे लॉलीपॉप टेस्ट केले, एकदम कडक आणि क्रिस्पी मित्रांनो लॉलीपॉप आहेत चटणीसोबत. तुम्हाला पाहिजे तसे ते लॉलीपॉप बनवून देतील, मऊ कडक एकदम. आम्ही घेतले ते एकदम क्रिस्पी कडक, एक नंबर मित्रांनो लॉलीपॉप आहेत. तुम्ही पण इथं आल्यानंतर ना हे चायनीजचे लॉलीपॉप ट्राय करा, विसरू नका. लॉलीपॉप पण पूर्ण संपवलेला आहे आपण आणि राईस पण मित्रांनो पूर्ण संपवलेला आहे. मित्रांनो, असली जबरदस्त क्वालिटी आहे दोन्हीची पण. नाद खुळा आहे, नाद खुळा. आता तुम्हाला बिर्याणी टेस्ट करून सांगतो मी कशी आहे. मित्रांनो, हाफ बिर्याणीमध्ये पाहू शकता तुम्ही रस्सा आलाय, कोशिंबीर आले, कांदा, लिंबू. क्वांटिटी पाहू शकता मित्रांनो, 80 रुपयाची हाफ बिर्याणी आहे. क्वांटिटी मित्रांनो भरपूर अशी क्वांटिटी आहे आणि ही 120 रुपयाला. हे तर बाऊलच भरून आलाय. मला आता टेस्ट करून सांगतो मला. एकदम गरमागरम आहे. एकच मिनिट अण्णा. म्हणजे बिर्याणी टेस्ट करूयात मित्रांनो. खरी मजा आहे बिर्याणी हाताने खाण्याची. अजून पण मित्रांनो बिर्याणी एकदम गरमागरम आहे, एकदम गरमागरम बिर्याणी आहे. मित्रांनो, राईसला सॉफ्टनेसपणा एकदम जबरदस्त आहे, टेस्ट तर नाद खुळाच आहे मित्रांनो. एकदा नक्की या आईसाहेब दम बिर्याणी. एक एक फक्त 120 रुपयाला आहे. बाउल पाहू शकता, तुम्हाला एवढी क्वांटिटी तुम्हाला कोणत्याच हॉटेलला मिळणार नाही. 120 रुपयात फुल बाउल भरून. ही 80 रुपयाची, ही 80 रुपयाला आहे. याची पण क्वांटिटी पाहू शकता, भरपूर अशी आहे. मित्रांनो, हा चिकनचा रस्सा. काय नाही झाला.
पीस पण पाहू शकता मित्रांनो, प्रॉपरली एकदम शिजले आहेत. जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो बिर्याणी. आईसाहेब दम बिर्याणी भांडगाव. सगळ्या डिश संपवलेल्या आहेत मित्रांनो. प्रत्येक डिशची क्वालिटी मित्रांनो एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. इथं तुम्ही बिर्याणी ट्राय करा मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या. नव्याने चालू झालं, एक आठवडाच झालं मित्रांनो चालू होऊन. आईसाहेब दम बिर्याणी आणि चायनीज सेंटर मित्रांनो, भांडगाव यशोदा हॉटेलच्या एकदम बरोबर समोर आहे. नव्याने चालू झाले, थोडंसं त्यांचं काम चालू आहे. पण मित्रांनो क्वालिटीचा नाद नाही करायचा, अशी क्वालिटी आहे. एकदा नक्की व्हिजिट द्या. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. या ठिकाणी यांच्याकडे मॅगी पण भेटते.